नमस्कार. रोज रोज नाश्त्याला पोहे उपमा खाऊन कंटाळा आला आहे ना? तर आज आपण थोडा वेगळा पण पौष्टिक, सकाळच्या घाई गडबडीत पण झटपट होणारा एक नवीन पदार्थ बनवत आहोत. तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, ओट्सपासून आपण पचायला हलका, पौष्टिक आणि अगदी 10 मिनिटात हा पदार्थ बनवूयात. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 कप ओट्स घेतलेले आहेत. आता आपल्याला 1/4 बारीक रवा घ्यायचा आहे. इथे तुम्ही बारीक रवाच घ्या, जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक करून घ्या. आता थोडंसं आपण चमच्याने मिक्स करूयात. तर आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं भिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण इथं ताक वापरणार आहोत. ताक हे पचायला हलकं असतं. तर 1 कप दही आणि 1 कप पाणी मिक्स करून मी इथं ताक बनवलेलं आहे. तर इथं सुरुवातीला आपण 1 वाटी म्हणजे 1 कप ताक घेऊया. तर ताकामध्ये हे ओट्स आणि रवा आपल्याला भिजू घालायचा आहे. तर बघा इथं चमच्याने मिक्स करून घेऊ. आणि आता इथं आपल्याला अजून अर्धा कप ताक घ्यायचं आहे. ताक इथं 1.5 कपच वापरायचं, ताक जास्त वापरायचं नाही. ताकामुळे छान या पदार्थाला चांगली चव येते. पण इथं ताक जास्त आंबटही नसावं आणि कमी आंबटही नसावं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ताजं आणि थोडंसं आंबट ताक घ्यायचं आहे. जास्त आंबट घेऊ नका कारण मग चव बदलेल. तर इथं बघा आता 1.5 कप ताक जे मिक्स केलेलं आहे ते चांगलं असं मिक्स करून घेऊ. आणि इथं आपल्याला 10 मिनिटांसाठी हे मिश्रण थोडं भिजत ठेवायचं आहे. आणि थोडंसं ताक शिल्लक राहिलं आहे की मी पाऊण वाटी घेतलेलं होतं, एक झाकण ठेवून थोडंसं साईडला ठेवून देऊ. ओट्सचं मिश्रण भिजत आहे त्या वेळामध्ये आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर इथे मी थोडंसं वाटण घेणार आहे. इथं अर्धा चमचा जिरं, थोडंसं आलं आणि 4-5 लसूण पाकळ्या आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या आपण मिक्सरला पाणी न घालता ओबडधोबड फिरवून घेऊया. बघा आता आपलं वाटण तयार आहे. आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. असं वाटण घातलं की कोणताही पदार्थ हा खमंग बनतो. आता इथे मिक्सरच्या भांड्यातलं वाटण मी एका वाटीमध्ये काढून घेतलं. तर इथे आपण एक किसलेलं गाजर घेऊया, एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालणार आहोत. तर आता आपलं हे ओट्सचं मिश्रण आहे ते आता भिजलेलं आहे. रवा आणि ओट्स चांगलं फुललेले आहेत, त्यामुळे हे मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. तर आपण त्यात सैल करण्यासाठी थोडंसं पाणी मिक्स करूयात. पाणी मिक्स करून चांगलं हे बॅटर सैलसर करून घ्यायचं आहे. तर इथं हे साहित्याचं जे मोजमाप घेतलं आहे तुम्ही थोडंसं कमी जास्तही करू शकता. तर आता बघा इथं पाणी जसं लागेल असं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता बघा हे मिश्रण चांगलं सरसरीत थोडंसं सैल झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण मिक्स करून घेऊ. आणि ज्या आपण कांदा आणि कोथिंबीर आणि गाजर घेतलं होतं, किसलं होतं, तेही घालून घेऊया. आता इथे तुम्ही आज बीटही खिसून घालू शकता किंवा भोपळा आहे, भोपळा पण खिसून घालू शकता. म्हणजे हा जो पदार्थ आहे तो अधिक पौष्टिक बनेल. आणि बघा इथं चवीनुसार मीठ घालून घेऊ.
आणि आता हे सगळं साहित्य आपण या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे तुम्ही टोमॅटोही घालू शकता आणि मुलं असं गाजर, बीट, भोपळा खायला नको म्हणतात, नाक मुरडतात, तर असं आपण या जे आपण धिरडं बनवणार आहोत किंवा uttapa म्हणू शकता तुम्ही याला, याच्यामध्ये हे मुलं आपोआप आवडीने खातात आणि मुलांना समजतही नाही. तर आता बघा हे जसं आपण पाणी थोडं थोडं मिक्स करून एकदम सेल बॅटर बनवत आहोत की जे आपण तव्यावर इझिली आपण तव्यावर घालू शकतो. इथे तुम्ही बघू शकताय की आपल्या या मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, एकदम सैलसर आहे. तर आता हे आपलं मिश्रण, हे ओट्सचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. इथे मला थोडं मीठ कमी वाटलं, मी थोडंसं मीठ मिक्स केलेलं आहे, कारण मीठ व्यवस्थित असेल तर खायला छान वाटेल. तर बघा थोडंसं मिक्स करून घेऊ. आणि आता मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला आहे आणि असं पाण्याचे शिंतोडे मारून बघूयात की आपला तवा चांगला गरम आहे की नाही. आणि थोडंसं कांद्याने इथं मी तेल लावून घेत आहे. तर तेल लावून घ्यायचं आपल्याला इथं आणि तेल पुसून काढायचं नाही, तेलावरच आपल्याला ही धिरडं घालायचं आहे. भाजीच्या पळीने बरोबर तव्याच्या मध्यभागी हे ओट्सचे मिश्रण ओतून घ्यायचे आणि त्याच पळीने आपल्या डोशासारखे पसरवायचे आहे. जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही करायचं नाही. तर बघा असं मध्यम करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे जो ओट्सचा uttapa आहे किंवा धिरडं, तुमच्या इकडे काय म्हणतात ते सांगा, तुम्ही काय बोलता याला, धिरडं म्हणता की uttapa म्हणता, मी पण अजून कन्फ्यूज आहे. तर आपल्याला हे 3 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे की जेणेकरून त्याची खालची बाजू आहे ती चांगली शिजून येईल. झाकण ठेवताना गॅसची फ्लेम ही मंद करायची आहे. मंद गॅसवरच आपल्याला हा uttapa खालून भाजून घ्यायचा आहे. आणि आता बघा साईडकडून तेल सोडून घेतलं थोडंसं आणि आता उलटण्याने सगळ्या त्याच्या कडा मोकळ्या करायच्या आहेत आणि पलटी मारायची आहे. तुम्ही इथे बघू शकताय की आपल्या उत्तप्प्याला कसं छान कलर आलेला आहे. आणि असं दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 मिनिटं वेट करायचा, जास्त घाई करायची नाही. 2 मिनिटांनंतर परत पलटी करायचा. असं अलटी पलटी करत आता uttapa हा दोन्ही बाजूने आपल्याला चांगला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की बघा आपला uttapa हा तयार आहे आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. तर दुसरा uttapa पण आपल्याला तसंच घालायचं आहे. परत दुसऱ्यांदा तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि बरोबर मध्यभागी असं हे मिश्रण ओट्सचं सोडून घ्यायचं आणि डोशासारखं छान पसरून घ्यायचं आणि 3 मिनिटांसाठी, 2 किंवा 3 मिनिटांसाठी असं झाकून मंद गॅसवर ठेवून द्यायचं. याच पद्धतीने मी सगळे उत्तप्पे असे करून घेतलेले आहेत. एकदम पौष्टिक, पचायला हलके आणि एकदम खमंग, मऊ, लुसलुशीत असे आपले ओट्सचे उत्तप्पे हे खाण्यासाठी तयार आहेत. बघा किती छान झालेले आहेत, एकदम लुसलुशीत आहेत ना.
एकदम मऊ झालेले आहेत. आणि हे तुम्ही breakfast ला खाऊ शकता, टिफिनलाही देऊ शकता किंवा कोणी आपल्या घरी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी नाश्ता म्हणूनही हे उत्तप्पे बनवू शकता. खायला एकदम स्वादिष्ट लागतात, झटपट तयार होतात आणि विशेष म्हणजे सकाळचा नाश्ता हा पौष्टिक बनतो. तर हे उत्तप्पे किंवा धिरडं हे आपण चटणीबरोबर ही खाऊ शकतो. इथं टोमॅटोची चटणी करा, शेंगदाण्याची चटणी करा. मी इथं शेंगदाण्याची चटणी केलेली आहे किंवा चटणी करायचा वेळ नसेल तरी सॉसबरोबरही खाऊ शकता. सगळ्यांना घरामध्ये खूप आवडतात, खूप छान बनतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे उत्तप्पे बनवताना थोडी काळजी घ्या, बॅटर सैलसर करा, तवा चांगला गरम असू द्या. तवा जर चांगला गरम नसेल आणि uttapa टाकला तर uttapa तुमचा चांगला होणार नाही. आणि मंद गॅसवर चांगलं उत्तप्प्याचं शिजू द्या एका बाजूने, नंतर पलटा, नाहीतर uttapa मोडू शकतो. असे पौष्टिक उत्तप्पे नक्की बनवून मुलांना खाऊ घाला. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.